हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम आज आपण आलेलो आम्ही इकडं आलेलो आहोत गावाकडे. तर इथं आमचं बांधकाम सुरू आहे आणि हे आता बांधकाम थोडं कवर झालेलं आहे. आता स्लॅबपर्यंत बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर बघा इथं असं हे किचनसाठीच आहे स्पेस सोडलेला आहे आम्ही. आणि किचनची खिडकी आहे, ही खिडकी अजून मधल्यामध्ये घ्यायची आहे इथं. आणि बघा हे असं अशा पद्धतीने हे असं बांधकाम केलेलं आहे. ही परवा आम्ही येऊन इथं सगळं स्वच्छता पण केलेली आहोत. आणि आता आपण बघूया वरती काय काय केलेलं आहे. वरती वरचं बांधकाम काय झालं. आणि हे लोक इतकं दमवतात की यांनी आता हे बांधकाम आठवडा झालं थांबवलेलं आहे, काहीच का बांधकाम पुढं करत नाही आहेत, त्यामुळं थोडंसं टेन्शन आलेलं आहे. आणि हे असं हे इथं स्लॅबचं हे वरचा स्लॅब आहे. तर ह्याच्यानंतर आता इथं वरती बांधकाम अजून होणार आहे. तर हे अशा पद्धतीचं लुक इथं असं दिसेल तुम्हाला सगळा. तर हा असा लुक दिसतोय बघा इकडून. आणि असं मस्त वातावरण आहे इथं, नारळाची झाडं वगैरे आहेत. तर खूप छान इथं घर होणार आहे आमचं. आणि अजून पुढं काय काय असणार आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर बघा हे सगळं असं बांधकाम इथं केलेलं आहे. हे सकाळचं दहाचं वातावरण आहे आणि असं छान असं ऊन इथं आलेलं आहे, मस्त वाटायला लागलं. त्यानंतर इथं असे वरती दोन बेडरूम होणार आहेत आणि हॉल होणार आहे. तर हे असं हे असा लुक असा इकडून दिसतो. आणि पूर्ण घराचा गेटअप बघितला असेल तर तुम्ही खालून मी तुम्हाला मी तो व्हिडिओत दाखवेनच. तर अशा पद्धतीचे हे बांधकाम इथं आम्ही नवीन चालू केलेलं आहे. आता जवळजवळ सात आठ महिने झाले हे बांधकाम सुरू आहे. तर हे आता थोड्या दिवसात पूर्ण होईल आणि आम्ही इकडे शिफ्ट होईल. तर बघूया. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या mi supriya या नवीन चॅनलवर. आणि आत्ता आपण बघूया खालून घर कसं दिसतंय. तर आत्ता इथपर्यंत बांधकाम असं कंप्लीट झालेलं आहे आणि हे एवढा सगळा माल आता बाहेर पडलेला आहे अजून. आणि इथं बघाल तर हा आहे पोर्चचा एरिया, स्पेसियस असा पोर्चचा एरिया इथं आपण ठेवलेला आहे. आणि पुढं बघाल तर हॉलसुद्धा खूप मोठा आपण ठेवलेला आहे खाली. आणि स सगळ्या मैत्रिणींना एक रिक्वेस्ट आहे की प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, कारण नवीन चॅनल चालू केलेलं आहे आणि असेच नवीन घराचे व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहेत.
नवीन घर म्हटलं की तिथं सगळी शांतता हवी असते बघा. आणि म्हणजे म्हणजे जे कामगार असतात त्यांना आपण दुखवायचं नसतं, म्हणजे जे काही त्यांचं काम चालू आहे त्यांना आपण म्हणजे ते येत नाहीत वेळेवर, तरीही आम्ही म्हणजे त्यांना काही बोलत नाही. म्हणजे जेवढं काही त्यांच्या प-, पद्धतीने ते करत आहेत त्यामध्येच आम्ही शांत आहोत, म्हणजे काही त्यांना म्हणत नाही आहे. आता हे आठ दिवस झाले आलेले नाही आहेत, म्हणजे जेवढं झाले तेवढं तेवढ्यावरच हे त्यांनी थांबवलेलं आहे. पण ते त्यांच्या पद्धतीनं करत असतात, पण आपणही त्यांना काही बोलायचं नसतं. पण आपलं नवीन घर असतं आणि नवीन घरामध्ये वास्तू तथास्तू म्हणत असते बघा. मग तशाच पद्धतीनं मग आपण शांत राहणंच चांगलं असतं, पण त्याच्या त्यांच्या पद्धतीने ते त्यांचं काम करत असतात. मग आता हे काम त्यांनी आठ दिवस थांबवलेलं आहे आणि हे खालच्या स्लॅबचा हा व्हिडिओ आहे आणि एवढं आता बांधकाम इथपर्यंत आमचं पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर येणार आहे पुढच्या पुढच्या बांधकामाचा व्हिडिओ, ते पण नक्की बघा. हा व्ह्यू दिसतो इकडचा आणि इकडून असा दिसतो. तर इथे सगळे छान छान असे घरं आजकाल झालेले आहेत इथं मस्त. त्यामुळे हे असं बांधकाम, हे अशी नारळाच्या झाडांच्या मध्ये असं हे घर सुंदरसं घर झालेलं आहे. तर बघा आता इथून खाली जाताना कसं दिसतं ते बघूया आपण. तर खाली वरून हे खाली असं दिसते, बघू. हा आहे हॉलचा लुक. तर असा हे हॉल आणि असा लुक दिसतो. तर इथं कोण उभारले बघा. ते असं मागं करतात बघा ते पायऱ्या, हां ते पण चांगलं दिसते, कारण हे खर्च लई जातो त्याला, जास्त जातो खर्च.
कुठल्या? असं असं ना. हम्म. त्याला खर्च द्यायला, त्या पायरीला पैसे असतात.
तेच की.
किराणा केला तसं.
इथं काय करायचं, इथं हेच करायचं ना आपण, काय ते बेसिन.
हं? बेस्ट हं.
बेडरूम जर कसं दिसणार आहे. बेडरूममध्ये ही खिडकी इकडे येणार आहे आणि यानंतर ती मोठी खिडकी आहे इकडे एक, पुन्हा इकडे एक, त्यामुळे उजेड खूप येणार आहे. हो, मस्त दिसणार इकडून. छान दिसणार. ही युटिलिटी सगळी आहे. इथं कपडे वगैरे धुण्यासाठी वगैरे केलेलं आहे. मी ही खिडकी मोठी केलेली आहे कारण इथून सूर्यप्रकाश डायरेक्ट आतमध्ये येणार बेडरूममध्ये, छान दिसणार. हे केलेलं आहे. तर इथं आहे हे टॉयलेट बाथरूम आहे, आतमध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम.
बरं बरं, लगेच या. हा, मला पण ऑफिसला जायचं आहे.
हे स्टोर रूम आहे आणि आणि इथं असं सिया करायचं किचन कट्टा येणार आहे. अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.